रामकृष्ण हरी. आज आपण अप्रतिम असा अभंग हाती घेऊन आलो एकतारी, नाम गातो तुझे रे गिरधारी. स्केल आहे काळी चार. सा रे रिषभ कोमल, रे रिषभ शुद्ध देखील. जो कोमल रिषभ असणार आहे त्याच्या खाली आडवी रेष असेल, जो शुद्ध रिषभ असेल त्याखाली काही नसणार. ग गंधार आडवी रेष, म प ध, ध हा कोमल आहे, आडवी रेष त्याखाली नी, नीच्या खाली देखील आडवी रेष. सा हा तार सप्तकातला, याच्या डोक्यावर टिंब असेल. आणि आणखी एक स्वर आपण तार सप्तकातून घेणार आहोत, तो म्हणजे रे. हा कोमल आहे, याच्या डोक्यावर टिंब असेल आणि आडवी रेष देखील असणार आहे. सा रे ध प म ग रे रे सा. कोणते स्वर आलेत मग बघूया. सा रे रे ग म प ध नी सा रे सा नी ध प म ग रे रे सा. आणि मंद्र सप्तकामध्ये नी या खाली आडवी रेष आणि टिंब असेल, मंद्र सप्तकातला स्वर आहे म्हणून ध या खाली आडवी रेष आणि टिंब असेल, कोमल स्वर आहे म्हणून. नी आणि ध हे दोन्हीही कोमल आहेत. हाती घेऊन आलो एकतारी, हाती घेऊन आलो एकतारी, नाम गातो तुझे रे गिरिधारी, नाम गातो तुझे रे गिरिधारी. हाती घेऊन आलो एकतारी, हाती घेऊन आलो एकतारी, नाम गातो तुझे रे गिरिधारी, नाम गातो तुझे रे गिरिधारी.
पतित पावन अनाथाच्या नाथा, पतित पावन अनाथाच्या नाथा, चरणावरी रे तुझ्या ठेविला माथा, चरणावरी रे तुझ्या ठेविला माथा. अडवितो मी तुझला आता, अडवितो मी तुझला आता, अडवितो मी तुझला आता, तुझला आता. देई दर्शन, देई दर्शन श्याम मुरारी, देई दर्शन श्याम मुरारी, देई दर्शन श्याम मुरारी, नाम गातो तुझे रे गिरिधारी, नाम गातो तुझे रे गिरिधारी. नाम तुझे ते घेता तरीला, नाम तुझे ते घेता तरीला.
नाम तुझे ते घेता तरीला, नाम तुझे ते घेता तरीला, वाल्या कोळी वाल्मिक झाला, वाल्या कोळी वाल्मिक झाला. भक्तजनांचा उद्धार केला, भक्तजनांचा उद्धार केला, उद्धार केला. नेई तारून आलो दरबारी, नेई तारून आलो दरबारी, नाम गातो तुझे रे गिरधारी, नाम गातो तुझे रे गिरधारी. महिमा तुझा तो अपरंपार, महिमा तुझा तो अपरंपार. वसविले तू पंढरपूर, वसविले तू पंढरपूर, चोख्यासाठीच झाला महार, चोख्यासाठीच झाला महार. चोख्यासाठीच झाला महार, झाला महार. तिन्ही लोकात, तिन्ही लोकात, तिन्ही लोकात, तिन्ही लोकात आहे तुझी वारी, तिन्ही लोकात आहे तुझी वारी, नाम गातो तुझे रे गिरिधारी, नाम गातो तुझे रे गिरिधारी. हाती घेऊन आलो एकतारी, हाती घेऊन आलो एकतारी, नाम गातो तुझे रे गिरिधारी, नाम गातो तुझे रे गिरिधारी, नाम गातो तुझे रे गिरिधारी. आपल्याला या अभंगाचं नोटेशन आवडल्यास आमच्या भानुदास रामोळे ह्या चॅनलला आपण नक्कीच लाईक कराल, सबस्क्राईब कराल. नवनवीन अभंग ऐकण्याकरिता आपण अभिप्रायामध्ये त्याची नोंद करा. आपला स्नेह असाच असू द्या. येत्या नवीन वर्षाकरिता नवनवीन कल्पना, नवनवीन अभंग आपल्याला हवे असतील तो देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आपल्या भानुदास रामोळे आणि सुधांशू रामोळे या दोन्हीही चॅनलवर आपलं प्रेम, आपला स्नेह असाच असू द्या. रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद.